हुशार उंदीर आणि धूर्त कोल्हा. एका घनदाट जंगलात एका मोठ्या वडाच्या झाडाखाली चंपक नावाचा एक हुशार उंदीर राहत होता. तो आपल्या लहान पण आरामदायी बिळात खूप आनंदी होता. त्याच जंगलात कोल्होबा नावाचा एक धूर्त कोल्हा राहत होता. तो नेहमी भुकेलेला असायचा आणि सोप्या शिकारीच्या शोधात फिरायचा. एके दिवशी त्याने चंपकला त्याच्या घराबाहेर पाहिले. कोल्होबाने चंपकला फसवण्याचा विचार केला. तो बिळाजवळ जाऊन मेल्यासारखा पडून राहिला. त्याला वाटले की जिज्ञासू उंदीर नक्कीच जवळ येऊन पाहिल. चंपकने कोल्ह्याला पाहिले. तो खूप सावध होता. त्याने विचार केला, मेलेल्या कोल्ह्याची शेपटी स्थिर असते, मग कोल्होबाची शेपटी का हलत आहे? त्याने कोल्होबाची परीक्षा घ्यायचे ठरवले. चंपक मोठ्याने ओरडला, अरे रे, किती वाईट झाले! मी ऐकले आहे की जेव्हा एखादा खरा हुशार कोल्हा मरतो तेव्हा त्याचे तोंड मोठ्या हास्यात उघडते. हे ऐकून मूर्ख कोल्होबाने आपण मेल्यानंतरही हुशार आहोत हे सिद्ध करण्यासाठी आपले तोंड एका मोठ्या खोट्या हास्यात उघडले. हा हा हा. चंपक हसला आणि पटकन आपल्या बिळात परत शिरला. तू मला फसवू शकत नाहीस मूर्ख कोल्होबा, तो आतून सुरक्षितपणे ओरडला. फसवणूक झाल्यामुळे कोल्होबाला खूप राग आला. दुसऱ्या दिवशी कोल्होबा एक सुगंधी चीजचा तुकडा घेऊन आला आणि त्याने तो बिळाजवळ ठेवला. बाहेर ये लहान उंदरा, मी तुझ्यासाठी एक भेट आणली आहे, तो गोड आवाजात म्हणाला. चंपकला चीजचा वास आला, पण त्याने कोल्होबाला झाडामागे लपलेले पाहिले. त्याने पटकन एक दुसरे भुयार खोदले, जे चीजच्या अगदी मागून वर आले. त्याने चीज उचलले आणि कोल्होबाला कळायच्या आत तो गायब झाला. कोल्होबा वाट पाहत राहिला, पण उंदीर पुढच्या दारातून बाहेर आलाच नाही. शेवटी त्याने चीज तपासले आणि ते गायब झालेले दिसले. त्याला कळले की तो पुन्हा फसला आहे. पराभूत होऊन कोल्होबाने हार मानली आणि तो निघून गेला. त्याने हुशार चंपकला पुन्हा कधीही त्रास दिला नाही.